संशयित मुस्तफा मेहबूब जोगिलकर याने शादी.com या संकेतस्थळावरून पीडितेशी ओळख करून घेतली. या काळात मुस्तफा यानं पीडिता आणि तिच्या कुटुंबियांशी चर्चा करून लग्नाची इच्छा प्रदर्शित केली. या काळात त्यानं पीडितेकडून होंडा सिटी कार, बुलेट गाडी आणि रोख रक्कम उकळली होती. तसेच लग्नाचं आमिष दाखवून तिच्याशी शरीर संबंधही ठेवले होते. मात्र आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पीडितेनं मुंबई नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तेव्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपास सुरू केला आणि मुस्तफा मेहबूब जोगिलकर याला रायगड जिल्ह्यातील खामगाव येथून ताब्यात घेतलं. तेव्हा मुस्तफा यानं अनेक संकेतस्थळावरून बोगस नावांचा वापर करून अनेक तरुणी आणि महिलांना फसवलं असल्याचं उघडकीस आलंय. मुस्तफा खान, हर्षवर्धन पाटील अशी बोगस नावं घेऊन त्याने अनेकींना फसवलं असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ यांनी सांगितलंय.
आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला असं कळलं की आरोपीची मोडस ऑपरेंडीच आहे. तो जीवन साथी.com, शादी.com, मुज मॅच या साईटवर स्वतःची प्रोफाईल तयार करतो मुस्तफा मोहम्मद जोगिलकर या नावाने. कधीतरी मुस्तफा मोहम्मद खान म्हणून, नाहीतर कधी हर्षवर्धन मोहन पाटील म्हणून या नावाने तो फिर्याद प्रोफाईल अपलोड करतो आणि महिलांशी तो संपर्क करतो. संपर्क केल्यानंतर त्या महिलांशी अत्यंत गोड बोलून त्यांची फसवणूक करतो, त्यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतो आणि त्याने त्यांना पैसे मिळाले, त्याचं इप्सित साध्य झालं की तो त्या महिलांना सोडून जातो. हे आमचं लक्षात आल्यानंतर आम्ही आरोपिताचा CDR आणि HDR मागवला, त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं. त्यात आरोपीला आम्ही CDRचं तांत्रिक विश्लेषण करून पनवेल येथून अटक केली. नंतर त्याच्यात त्याच्या वडिलांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर त्याच्या वडिलांना त्यांच्या राहते गावी रायगड, त्याचे वडील मेहबूब उमरसाब जोगिलकर, वय 53 वर्षे, यास रायगडहून त्याच्या राहत्या गावाहून अटक करण्यात आलेली आहे. या तपासात आम्हाला दोन साक्षीदार मिळालेले आहेत. एक साक्षीदार आहे ती कोपर खैरण्याची आहे. तिच्याशी आरोपिताने लग्न केलं आहे. लग्न करून तिची तशीच फसवणूक केली आहे. तिची काहीतरी 1 कोटी 90 लाखाची फसवणूक केली आहे. तिला कोपर खैरणे पोलीस ठाणे इथं तक्रार दाखल करायला सांगितले. त्याच्यानंतर माहीमला अजून एक पीडित आहे, त्यांची 18 लाखाची फसवणूक केलेली आहे. त्यांनाही ते तिकडं तक्रार दाखल करायला सांगितलं तर तिकडं त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. तिकडं लवकरच गुन्हा दाखल होणार आहे.
दोन विटनेस आहेत अशा बळीत मुलगी असं सांगा. आरोपी वडील आणि मुलगा आहे आणि फंडा काय सांगायचं पहिल्यांदा FIR.
न्यायालयानं त्याला 24 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.